नमस्कार मित्रांनो, चला आजच्या चालू घडामोडींच्या भन्नाट क्विजला सुरुवात करूया. पाहूया तुमचं ज्ञान किती अपडेट आहे. तयार आहात ना? चला सुरुवात करूया. प्रश्न एक. एल I C म्हणजेच लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशनने अलीकडे कोणत्या योजना सुरू केल्या आहेत? योग्य उत्तर आहे डी, वरील दोन्ही. होय, एल I सीने जनसुरक्षा योजना आणि भीमालक्ष्मी योजना या दोन्ही सुरू केल्या आहेत. प्रश्न दोन. जागतिक भूक निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा लागला आहे? योग्य उत्तर बी, एकशे दोनावा. दुर्दैवाने भारताचा क्रमांक अजूनही सुधारायचा आहे. प्रश्न तीन. भारतातील पहिले विअरेबल पेमेंट इकोसिस्टम सुरू करण्यासाठी एन पी सी I सोबत कोणत्या I I टीने हातमिळवणी केली आहे? उत्तर आहे बी, I I T Madras. ही एक भन्नाट तांत्रिक झेप आहे डिजिटल पेमेंटच्या जगात. प्रश्न चार. दोन हजार पंचवीसच्या आर्चरी प्रीमियर लीगमध्ये पहिला विजेता कोण ठरला? आणि योग्य उत्तर आहे सी, राजपुताना रॉयल्स. पहिल्याच हंगामात या टीमने कमाल केली आहे. प्रश्न पाच. जागतिक सांख्यिकी दिवस दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? बरोबर उत्तर आहे सी, वीस ऑक्टोबर. हा दिवस आकडेवारी आणि डेटा क्षेत्रात काम करणाऱ्यांचा गौरव करण्यासाठी साजरा केला जातो. प्रश्न सहा. तफ्तान ज्वालामुखी हा कोणत्या देशात आहे? योग्य उत्तर बी, इराण. होय, हा पश्चिम इराणमधील सक्रिय ज्वालामुखी आहे. प्रश्न सात. आरबीआयच्या अहवालानुसार युपीआय व्यवहारांची दरडोई तीव्रता सर्वाधिक असलेलं राज्य कोणतं? आणि उत्तर आहे डी, तेलंगणा. डिजिटल पेमेंटमध्ये तेलंगणा अग्रेसर ठरत आहे. प्रश्न आठ. खटले कमी करण्यासाठी केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी सुरू केलेल्या योजनेचं नाव काय? योग्य उत्तर सी, विश्वास योजना. ही योजना न्यायालयांमधील प्रलंबित प्रकरणं कमी करण्यासाठी महत्त्वाचं पाऊल आहे. छान, क्विज संपली, पण आता तुमची पाळी. किती बरोबर उत्तरं आली? कमेंटमध्ये नक्की लिहा. असेच नवनवीन GK अपडेट्स आणि चालू घडामोडी मिळवण्यासाठी पेजला फॉलो करायला विसरू नका.